सातारा जिल्ह्यातील पाच कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील एकशे चव्वेचाळीस संशयितांचे अहवाल बाधित. मंगळवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील एकशे चव्वेचाळीस नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील सव्वीस बाधित, सातारा एक, शनिवारपेठ एक, गुरुवारपेठ एक, करंजे एक, शाहूनगर दोन, शाहूपुरी दोन, कोडोली एक, दौलतनगर एक, अहिरे एक, हुमगाव एक, न्हावी बुद्रुक एक, राहटणी एक, शिवतर सहा, नेले दोन, मालगाव एक, यादव गोपाळपेठ एक, सैदापूर एक, चिंदननगर एक बाधित. कराड तालुक्यातील सहा बाधित, कराड एक, शनिवारपेठ दोन, राजमाची एक, उंडाळे एक, मलकापूर एक बाधित. पाटण तालुक्यातील पाच बाधित, मंदरुळ कोळे एक, भोसगाव एक, कुंभारगाव दोन, मल्हारपेठ एक बाधित. फलटण तालुक्यातील बेचाळीस बाधित, फलटण पाच, तरडगाव सात, रविवारपेठ फलटण एक, राजुरी एक, गोळीबार मैदान फलटण एक, नाईकबोमवाडी एक, जाधववाडी एक, जिंती नाका एक, पवारवाडी चार, वडले दोन, विडणी एक, सुरवडी एक, शिंदेवाडी एक, सासवड एक, पिंपरद एक, तातवडा दोन, साखरवाडी सहा, बिरदेवनगर एक, खामगाव एक, होळ एक, निंबोर एक, सोमथळी एक बाधित. खटाव तालुक्यातील बावीस बाधित, खटाव चार, निमसोड सहा, मायणी दोन, वडूज सात, औंध एक, पोपलकरवाडी एक, मार्डी एक बाधित. माण तालुक्यातील दहा बाधित, नरवणे एक, तडवळे दोन, मलवडी एक, पांडे एक, म्हसवड पाच बाधित. कोरेगाव तालुक्यातील सहा बाधित, कोरेगाव पाच, शिरंबे एक बाधित. जावली तालुक्यातील वारोशी येथील दोन बाधित, वाई तालुक्यातील पाच बाधित, आसले एक, धर्मपुरी एक, खेड एक, दासवडी एक, दत्तनगर वाई एक बाधित. खंडाळा तालुक्यातील लोणंद येथील एक बाधित, महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी येथील तीन बाधित व जिल्ह्यातील इतर पाच व बाहेरील जिल्ह्यातील दोन बाधित यांचा समावेश आहे. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे उपचार घेत असलेल्या माझगाव तालुका सातारा येथील एकसष्ट वर्षीय पुरुष, तसेच जिल्ह्यातील विविध खाजगी हॉस्पिटलमध्ये धुळदेव तालुका माण येथील सत्तर वर्षीय पुरुष, ललगुण तालुका खटाव येथील बहात्तर वर्षीय पुरुष, महिमानगड तालुका माण येथील पंच्याऐंशी वर्षीय पुरुष, आझादनगर तालुका सातारा येथील साठ वर्षीय पुरुष अशा एकूण पाच कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत दोन लाख पन्नास हजार एकशे अठ्ठ्याहत्तर नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी एकावन्न हजार तीनशे एकोणसत्तर बाधित आढळले आहेत, तर अठ्ठेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार सातशे चोवीस रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या नऊशे बावन्न रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली आहे.